तर मित्रांनो, आता आजच्या भागामध्ये मम्मी साहेबने खूप साऱ्या महिलांना गोळा केलेलं असतं आणि त्या महिलांना घेऊन आता ती पोलीस स्टेशनवर जाणारच असते. तेवढ्यात तिथे प्रभाकर आलेला असतो. प्रभाकर आता मम्मी साहेबला विचारू लागतो की माया, काय झालं, तू कुठे चालली आहेस आणि या सगळ्या महिलांना का बरं इथे बोलवलेस? त्यावर आता मम्मी साहेब म्हणू लागते, ओ चित्रकार, मी तुम्हाला सांगितलं आहे ना, मला माया म्हणायचं नाही. या सगळ्या लोकांमध्ये ना माझी काहीतरी इमेज आहे, मला ना मायाजी म्हणायचं. तेव्हा आता प्रभाकर म्हणू लागतो, बरं मायाजी, तुम्ही या सगळ्यांना घेऊन कुठे बरं चाललाय? तेव्हा मम्मी साहेब आता सांगू लागते, ओ पेंटर, तुम्हाला ना काहीच माहिती नसतं का? सत्याला अटक झाली आहे, सत्याला <clears throat> एका पोलिसाने अटक केली आहे. आता हे म्हणताच इकडे प्रभाकर एकदम विचारामध्ये पडतो. प्रभाकर म्हणत असतो, हे कधी झालं आणि नेमकं सत्याला अटक का बरं झाली आहे? आता हे विचारताच मम्मी साहेब आता म्हणू लागते, तुमच्या लेकाला दुसरं तिसरं कोणी नाही तर इन्स्पेक्टर वाघमारेनं अटक केली आहे. तेव्हा आता प्रभाकर म्हणू लागतो, इन्स्पेक्टर वाघमारे आता हे कोण? आता हे म्हटल्यानंतर मम्मी साहेब म्हणू लागते की तुमची ती नेबळट सोन मंजिरी वाघमारे. आता मन मंजूचं नाव ऐकताच इकडे प्रभाकरचा एकदम चेहरा प्रसन्न होतो. प्रभाकर एकदम अशा आता खुश होऊन जातो. प्रभाकर आता म्हणू लागतो, ही तर तुळजादेवीचीच कृपा म्हणायची, मंजू एवढ्या वर्षानंतर पुन्हा साताऱ्यामध्ये आली आहे, किती आनंदाची गोष्ट आहे. तेव्हा मम्मी साहेब प्रभाकरवर ओरडू लागते, तिथे तुमच्या लेकाला तिने अटक केली आहे, त्याचं तुम्हाला काहीच नाही आणि तुम्ही त्या नेबळटचं कौतुक करताय, असं म्हणून म-, मम्मी साहेब आता रागाने तिथून त्या महिलांबरोबर निघून जाते. त्यानंतर पुढे इकडे मंजू आता सत्याचा अर्ज भरत असते. तर सत्या आता बडबडत बसलेला असतो आणि तो मंजूला म्हणतो, अहो अहो मॅडम, तुम्ही इतका उशीर झालं, कुठला हा फॉर्म भरताय, जरा इकडे तिकडे तर बघा ना, नाहीतर तुमची मान वाकेल, मान अवघडेल. पण काही पण म्हणा मॅडम, तुम्ही ना तुम्हाला ना इन्स्पेक्टरच्या वर्दीमध्ये बघायचं ना माझं स्वप्न पूर्ण झालं. आणि तसं पण जर तुमचं पोस्टिंग इथे होणार असतं हे मला माहीत असतं ना, तर तुमच्या स्वागतासाठी मी खूप काही केलं असतं, तुमचं स्वागत एकदम धूमधडाक्यात केलं असतं. कारण हे गाव पण, हे सातारा पण तुमच्या ओळखीचंच आहे की, तुमच्या जवळचंच आहे की, आणि येथील सगळं माणसं सु-, माणसंसुद्धा तुमच्या जवळचीच आहेत की. इकडे मंजू काही त्याच्याकडे बघतच नसते. पुढे आता सत्या म्हणत असतो, पण काही पण म्हणा मॅडम, तुम्ही ना या वर्दीमध्ये खूपच मस्त दिसत आहात. आत्ता कुठं तुम्ही या वाघाची वाघीण शोभून दिसताय बघा. आता असं म्हटल्यानंतर इकडे मंजूला खूपच राग येतो आणि मंजू सत्याच्या कानशिलात लाव लगावते. तर सत्या आता एकटक मंजूकडेच बघू लागतो.
त्यानंतर पुढे इकडे मम्मी साहेबने आता खूप साऱ्या महिलांना गोळा केलेलं असतं. ती आता मनातल्या मनात विचार करत असते की त्या निबळटने मला किती त्रास दिला होता, मला माझ्या लेकापासून तोडलं होतं आणि माझ्या घराचं सगळं वाटोळं केलं होतं. मी ना त्या निबळटला सोडणार नाही. ती ना पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये आले ना, आता बघ तिला चांगलाच धडा शिकवते. असं म्हणून मम्मी साहेब आता त्या महिलांना सांगू लागते की त्या पोलिसांनी जर माझ्या लेकाला सोडलं नाही तर त्या पोलीस स्टेशनला जाळून टाकायचं, आणि एवढं होऊनसुद्धा जर माझ्या लेकाला त्यांनी सोडलं नाही ना तर मी स्वतःच माझ्या अंगावरती रॉकेल टाकून मी पेटवून देईन. तर तेवढ्यातच प्रभाकर तिथे आलेला असतो. प्रभाकर आता म मम्मी साहेबला म्हणू लागतो की मायाजी तुम्ही हे काय करताय, उगाचच तुम्ही काहीतरी अंगलट घेऊ नका. पहिला काय बरं विषय आहे, मंजूने का बरं सत्याला अटक केली आहे हे तर पहिला जाणून घ्या, नाहीतरी तुमच्याच अंगलट येईल. तेव्हा मम्मी साहेब आता म्हणू लागते, ओ चित्रकार, त्या निबळटने माझ्या लेकाला मुद्दामूनच अटक केली आहे. प्रभाकर आता म्हणत असतो, हे ब हे बघा मायाजी, मंजूला बघून तर सत्या किती खुश झाला असेल आणि मंजूला त्रास होईल असं सत्या कधीच वागणार नाही. पण नेमकं काय विषय आहे ना हे आपण पहिला बघावं बघावं लागेल, नाहीतरी आपल्याच अंगलट येईल. तर इकडे मम्मी काही प्रभाकरचं ऐक ऐकून घेत नाही. ती आता सगळ्या महिलांना म्हणते की चला आता ना आपण पोलीस स्टेशनला जाऊया, आपण सत्याला परत आणल्याशिवाय गप्प बसायचं नाही. असं घेऊन ती सगळ्या महिलांना घेऊन इकडे पोलीस स्टेशनला निघते. त्यानंतर पुढे इकडे मम्मी साहेबने आता जयदेला काम सांगितलेलं असतं आणि सगळ्या महिलांना गोळा करून थेट आता पोलीस स्टेशनमध्ये बोलवून आणायला सांगितलेलं असतं. पण इकडे जयदीप काही सगळ्यांना बोलवायचा प्रयत्न करत असतो, पण तिथे महिलाच जमलेल्या नसतात, त्यामुळे त्याला आता खूपच टेन्शन आलेलं असतं. आणि मम्मी साहेबने त्याला खडसावून सांगितलेलं असतं की खूप साऱ्या महिलांना तिकडे आंदोलनासाठी पोलीस स्टेशनवर घेऊन यायचं. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये आता मंजूने सत्याच्या कानशिलात लगावलेली असते. मंजू आता म्हणत असते की तोंड सांभाळून बोलायचं मिस्टर सत्यजित सुर्वे, आणि तुम्ही ना कोणाशी बोलत आहात ना याचं भान ठेवायचं. मी तुमच्या वर्गातली मैत्रीण नाही आहे, मी इन्स्पेक्टर आहे, त्यामुळे ना त्याचं भान ठेवायचं. आता मंजू आता सत्याला पकडते आणि पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये टाकणारच. तेवढ्यात सत्याने ज्या बिल्डरला किडनॅप केलेलं असतं तो बिल्डर आता मंजूच्या पुढे येतो आणि तो मंजूला म्हणू लागतो की थांबा मॅडम, मला ना काहीतरी बोलायचं आहे. तर आता तो बिल्डर म्हणू लागतो की थांबा मॅडम, सत्य सत्यादादाला तुम्ही ना तुरुंगामध्ये टाकू नका, त्याने काहीच केलेलं नाही. तेव्हा आता मंजू पुढे येते आणि म्हणू लागते की तुम्ही तर तक्रार केली होती आणि तुम्ही आता या गुंडाला आतमध्ये टाकायचं नाही असं का बरं म्हणत आहात? तेव्हा आता तो बिल्डर म्हणू लागतो, नाही माझा ना थोडा गैरसमज झाला होता, यांनी मला काहीसुद्धा केलेलं नाही, मला ना माझी तक्रार परत घ्यायची आहे, तुम्ही ना यांना जेलमध्ये टाकू नका. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का? तुम्ही कोणाच्या दबावाखाली ही तक्रार मागे घेत आहे का? तेव्हा असं विचारल्यानंतर तो बिल्डर म्हणतो, नाही, मी पूर्ण शुद्धीत उत्तर देत आहे, यांनी माझ्याबाबत काहीच केलेलं नाही, तुम्ही ना यांना प्लीज सोडा. तेव्हा मंजू आता म्हणू लागते की तुम्ही ना कोणाच्या दबावाखाली असं काहीतरी निर्णय घेत आहात, मला तर माहीत आहे, पण तुम्ही ना काहीच काळजी करू नका, मी आहे ना, पोलीस आहेत तुमच्याबरोबर, तुम्ही ना कायद्याने लढा. तर आता तो बिल्डर म्हणू लागतो की नाही, हे बघा मॅडम, यांनी काहीच केलेलं नाही, तुम्ही ना यांना पहिला सोडा आणि माझी तक्रार मागे घ्या. तर इकडे मंजू आता विचारामध्ये पडते. तर मित्रांनो आता आपल्याला असं दिसतं की बलमाने सुद्धा आता लग्न केलेलं असतं आणि ते पण सवीबरोबर. बलमाने कोणाला तरी आता पैसे दिलेले असतात, मित्राला पैसे दिलेले असतात आणि त्यामुळेच सवी आता त्याच्यावर भडकलेली असते. सवी आता त्याला भांडी फेकून मारत असते आणि जाब विचारत असते की मला ना या सगळ्या पैशांचा हिशोब का बरं दिला नाही. आता ती बलमाला जाब विचारत असते. तर इकडे बलमा तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यातच एक मुलगा तिथे धावत पळत येतो आणि तो सांगू लागतो की बलमा बलमादादा खूपच मोठा लोचा झाला झाला आहे, सत्यादादाला आपल्या अटक झालेली आहे. आता हे ऐकताच बलमा म्हणू लागतो की कुठल्या पोलिसाची एवढी हिंमत झाली आहे की सत्यादादाला अटक केली आहे. तर इकडे बलमा आता लगेच खाली उतरतो आणि तो थेट त्या माणसाबरोबर तो आता तिकडे पोलीस स्टेशनमध्ये निघून येतो. तर इकडे सवी आता घरामध्ये जाते. त्यानंतर पुढे आपण पाहतोय मंजू आता त्या बिल्डरला समजावण्याचा प्रयत्न क करत असते, पण तो बिल्डर आता मंजूच्या मागे लागलेला असतो की माझी ना तक्रार मागे घ्या म्हणून. तर आता तो बिल्डर म्हणू लागतो की तुम्ही जर माझी तक्रार मागे घेणार नसाल तर मला ना वरिष्ठांशी बोलावं लागेल, प्लीज माझी तक्रार तुम्ही मागे घ्या. आता असं म्हटल्यानंतर मंजूकडे आता काहीच पर्याय नसतो, ती आता सत्याकडे बघू लागते. तर सत्या आता एकदम आपला हात वर करतो आणि म्हणतो की ह्या बेड्या आहेत ना वाघमारे, ह्या घेऊनच मी घरी गेलो असतो, पण आता ना माझ्या जोडीला कोणीच नाही आहे जे मला स्वतःच्या हाताने भरवेल. आता असं म्हटल्यानंतर मंजूला ते क्षण आठवू लागतात ज्यामध्ये मंजूने सत्याला भरवलेलं असतं. पुढे आता सत्या म्हणू लागतो, वाघमारे तुम्हाला माहिती आहे का या साताऱ्यामध्ये फक्त एकच वाघ आहे आणि तो म्हणजे मी, आणि या वाघाची शिकार करणं शक्यच नाही. पण आता ना सगळ्यांना कळायला पाहिजे की या वाघाची शिकार करणारी वाघीण आता आपल्या शहरामध्ये आली आहे.
इकडे मंजूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, ती सत्याकडेच बघत असते. पण सत्यासुद्धा आता म्हणू लागतो की वाघमारे मॅडम, तुम्हाला ना जर काहीही अडचण आली तर तुम्ही ना मला एक कॉल करा, मी तुमच्या मदतीसाठी कायम हजर आहे. असं म्हणून तो आता तिथून निघून जातो. सत्या आता हसत हसत तिथून निघून जातो. तर मंजू त्याच्याकडेच पाहू लागते. त्यानंतर पुढे बाहेर आता लोक जमलेले असतात. सत्या बाहेर येतो तर तेवढ्यातच बलमासुद्धा आपल्या गाडीमधून तेथे येतो. तर तो बिल्डर बाहेर येतो आणि एकदम बलमाला हात जोडतो आणि म्हणू लागतो की बलमाजी, तुम्ही जे काही मला सांगितलं होतं आणि तक्रार मागे घ्यायला सांगितली होती ना, मी तसंच केलं आहे, प्लीज मला ना माफ करा. तो बिल्डर सत्यालासुद्धा आता म्हणू लागतो की सत्या दादा, तुम्हीसुद्धा मला माफ करून टाका. सत्या आता म्हणू लागतो की मी तुला माफ करणार नाही, तू ना ज्यांचे ज्यांचे पैसे घेतले आहेस ना ते सगळे पहिल्यांदा त्यांचे त्यांचे पैसे परत कर आणि इथून लक्षात ठेव की कोणाचीसुद्धा फसवणूक करायची नाही, नाहीतर तुझ्याशी गाठ फक्त माझी आहे. असं म्हटल्यानंतर तो बिल्डरसुद्धा हात जोडतो आणि तिथून निघून जातो. तर इकडे सत्या आता सगळ्यांना म्हणतो की मित्रांनो, तुम्ही ना कोणीसुद्धा घाबरून जात जाऊ नकासा, जोपर्यंत हा सत्यादादा तुमच्या पाठीशी उभा आहे ना तुम्हाला काहीही होणार नाही, तुम्हाला घाबरण्याची जरासुद्धा गरज नाही आहे, तुमची अशी कोणीसुद्धा फसवणूक करणार नाही. तर सगळे लोकसुद्धा आता तिथून निघून जातात. त्यानंतर बलमा आता सत्याला विचारू लागतो की सत्या सत्या तुला कोण अटक केली रे, कोणाची एवढी हिंमत झाली? तो आता असं विचारत असतो. सत्या म्हणू लागतो की बलमा सोड ना, कशाला उगाच विचार करतोस, आता मी आलो आहे ना बाहेर. बलमा काही ऐकत नाही आणि तो ए कोण आहे रे तो पोलीस असं म्हणून पोलीस स्टेशनमध्ये ओरडत आतमध्ये येतो. तर बलमा शेठ आता पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि तो आता त्या पडवळला भारती मावशीला ओरडू लागतो, ए पडवळ, कोणाची एवढी हिंमत झाली रे सत्याला आतमध्ये टाकायची, सत्याला अटक करायची, कोण आहे रे तुझा तो साहेब, बाहेर काढ त्याला. आता असं म्हण म्हणत असताना इकडे मंजू समोर येते आणि जोरात बलमाच्या कानाखाली लगावते. तर बलमा देखील आता आपल्या गालाला हात पकडून तो बाहेर येतो आणि सत्याला म्हणू लागतो, सत्या तुला आधीच सांगायला येत नव्हतं का रे, वहिनी इन्स्पेक्टर आहेत म्हणून, मी आतमध्ये गेलोच नसतो ना. आता मंजूने बलमाला बलमाच्या सुद्धा कानशिलात लगावलेले असतं. पुढे आता बलमा आणि सत्या गाडीमध्ये बसून निघून जातात. तर इकडे मंजू आता आपल्या केबिनमध्ये येऊन बसते. मंजूच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि गेल्या काही तासांमध्ये जे काही घडलेलं असतं ते सगळं आता तिला आठवत असतं. तिथे आता भारती मावशी येते. तर मंजू भारती मावशीला आतमध्ये बोलवते. भारती मावशी आता म्हणू लागते की मंजिरी मॅडम, मला ना तुमच्याबरोबर काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा मंजू आता म्हणू लागते, बोला ना भारती मावशी, काय बोलायचं आहे तुम्हाला? तर भारती मावशी आता म्हणू लागते की मला ना इन्स्पेक्टर मंजिरी वाघमारे यांच्याशी बोलायचं नाही आहे, मला ना माझ्या जुन्या मैत्रिणीबरोबर मंजूशी बोलायचं आहे. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, बोला ना बोला ना भारती मावशी, मी तुमच्यासाठी कायम मंजूच असणार आहे. तेव्हा आता भारती म्हणू लागते, मंजू तू जे काही सत्याबरोबर वागलेस ना ते मला जरासुद्धा आवडलं नाही, पण या सगळ्याची काही गरज होती का? तो तुझा नवरा आहे ना, मग असं का बरं तू वागलीस त्याच्याशी? तेव्हा आता मंजू एकदम चिडून जाते, मला ना या विषयावर काहीच बोलायचं नाही आहे. सत्या माझा भूतकाळ होता, सत्या माझा नवरा होता, पण आता तो फक्त एक गुन्हेगार आहे आणि मी पोलीस आहे, फक्त मला एवढंच माहिती आहे आणि मला ना यावर चर्चा करायची नाही, असं जोरात ओरडून ती भारती मावशीला सांगते. तर इकडे भारती मावशीसुद्धा आता तिथून निघून जाते. तर मंजू आता विचारामध्ये पडते. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आता आपण पाहतो सत्या एका जागी बसलेला असतो आणि त्याला आता खूप आनंद झालेला असतो. तो आपल्या मनाशीच बोलू लागतो की वाघमारे काय पण असे ना की रागामध्ये तर असे ना, पण तुम्ही मला स्पर्श तर केला ना, मला ना खूप चांगलं वाटलं. त्यानंतर पुढे आपण पाहतो इकडे मंजू आता सुनंदाच्या घरी गेलेली असते. त्यामध्ये आपण पाहतो की आपल्या अमृतासुद्धा आता लग्न झालेलं असतं. मंजू डायनिंग टेबलवरती बसलेली असते, अमृता, अमृताचा नवरा सगळेजण आता बसलेले असतात. सुनंदा विचारू लागते की तू इथे साताऱ्यामध्ये आली आहेस, सत्य सत्यजित सत्यजितना माहिती आहे का तू इथे आली आहेस ते? आता असं म्हटल्यानंतर मंजू पण म्हणते हो त्याला माहितीच आहे, मी त्यालाच आज अटक केली होती, पण तो माझ्या हातून निसटला आणि माझ्या हातून आज तो वाचला आहे, पण पुन्हा ना असा वाचणार नाही. आता मंजू असं रागाने म्हणत असते. तर इकडे अमृता सुनंदा आता तिच्याकडेच बघू लागतात. तर मित्रांनो, आजचा भाग खूपच छान दाखवला आहे. आज मालिकेमध्ये आपल्याला जयदीप दिसलेला आहे, प्रभाकर दिसलेला आहे, अमृता अमृताचा नवरासुद्धा दिसलेला आहे, बलमा सवी हे यांची जोडीसुद्धा आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या आता पुढील काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की नेमकं या तीन वर्षांच्या कालावधीमध्ये काय काय घडलेलं आहे, का बरं मंजू आणि सत्या वेगळे झालेले आहेत आणि मंजू आता सत्याचा का एवढा बरं राग राग करत आहे, हे सगळं काही आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.